सोमवारपासून वंदे भारत दौंडला थांबणार. या बातमीचे प्रायोजक हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह, सम्राट चौक, Solapur. दौंड हे मध्य Maharashtra तील महत्त्वाचं रेल्वे जंक्शन असून Solapur, पुणे, नगर व मराठवाडा परिसरातील प्रवाशांची मागणी विचारात घेता सोमवार दिनांक 24 नोव्हेंबरपासून वंदे भारत एक्सप्रेसला दौंड स्थानकावर अतिरिक्त थांबा देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मध्य रेल्वेनं जाहीर केलेल्या वेळापत्रकानुसार गाडी क्रमांक 22226 Solapur CSMT Vande Bharat एक्सप्रेसचं दौंड इथं सकाळी 8 वाजून 8 मिनिटांनी आगमन होणार असून सकाळी 8 वाजून 10 मिनिटांनी ती पुढे पुण्याकडे रवाना होईल. विरुद्ध दिशेनं धावणारी ट्रेन क्रमांक 22225 CSMT Solapur Vande Bharat express Daund इथं रात्री 8 वाजून 13 मिनिटांनी येईल आणि 8 वाजून 15 मिनिटांनी Solapur कडे प्रस्थान करेल. दौंड स्थानकावर 2 मिनिटांचा थांबा दिल्यानं प्रवाशांकडून आनंद व्यक्त केला जातोय.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.